नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलला सगळ्यांचं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आज आपण बघणार कापूस बाजार भाव. पहिली बाजार समिती आहे बाजार समिती अमरावती. अवकाळी 79 क्विंटलची किमान दर आहे 7900 रुपये, कमाल दर आहे 8100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8000 रुपये. बाजार समिती सावनेर अवकाळी 3500 क्विंटलची किमान दर आहे 7850 रुपये, कमाल दर आहे 7900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7875 रुपये. बाजार समिती भद्रावती अवकाळी 200 क्विंटलची किमान दर आहे 7751 रुपये, कमाल दर आहे 8175 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7963 रुपये. बाजार समिती समुद्रपूर अवकाळी 848 क्विंटलची किमान दर आहे 7500 रुपये, कमाल दर आहे 8150 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7850 रुपये. बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड अवकाळी 350 क्विंटलची किमान दर आहे 7930 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8985 रुपये. बाजार समिती हातगाव तामसा जात आहे हायब्रिड अवकाळी 55 क्विंटलची किमान दर आहे 7710 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये 60 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7900 रुपये. बाजार समिती धामणगाव रेल्वे LRA मध्यम स्टेपल अवकाळी 755 क्विंटलची किमान दर आहे 7710 रुपये, कमाल दर आहे 8025 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7925 रुपये. बाजार समिती घाटंजी जात आहे LRA मध्यम स्टेपल अवकाळी 1800 क्विंटलची किमान दर आहे 7715 रुपये, कमाल दर आहे 8300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7900 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल अवकाळी 126 क्विंटलची किमान दर आहे 7779 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7899 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल अवकाळी 311 क्विंटलची किमान दर आहे 7789 रुपये, कमाल दर आहे 8010 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7899 रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल अवकाळी 826 क्विंटलची किमान दर आहे 8100 रुपये, कमाल दर आहे 8400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8250 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल अवकाळी 1200 क्विंटलची किमान दर आहे 8310 रुपये, किमान दर आहे 8000 रुपये, कमाल दर आहे 8310 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8200 रुपये. बाजार समिती काटोल जात आहे लोकल अवकाळी 50 क्विंटलची किमान दर आहे 7300 रुपये, कमाल दर आहे 7900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7600 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल अवकाळी 1525 क्विंटलची किमान दर आहे 8150 रुपये, कमाल दर आहे 8340 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8200 रुपये. बाजार समिती बारामती जात आहे मध्यम स्टेपल अवकाळी 1 क्विंटलची किमान दर आहे 6300 रुपये, कमाल दर आहे 6300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6300 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल अवकाळी 4300 क्विंटलची किमान दर आहे 7500 रुपये, कमाल दर आहे 8350 रुपये, 50 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8000 रुपये. तर मित्रांनो, हे आजचे भाव होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.